नमस्कार, मी प्राजक्ता. तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे WinWithWellbeing या माझ्या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर एक swami anubhav माझा शेअर करणार आहे, जो सध्याच माझ्यासोबत घडला आणि मला असं वाटलं की मी तो तुमच्याशी शेअर केला पाहिजे, तर म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि याआधीसुद्धा मला स्वामींचे जे जे काही अनुभव आलेले आहेत त्याचे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुम्ही पाहिले नसतील तर नक्की पहा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. स्वामींचा मला आलेला अनुभव, दत्तगुरूंचा मला आलेला अनुभव आणि माझी हरवलेली जी एक वस्तू होती ती स्वामींमुळे मला मिळाली, कशी मिळाली, हे सगळ्याचे व्हिडिओ माझ्या चॅनलवर ऑलरेडी आहेत, तर ते तुम्ही नक्कीच बघा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि आता अधिक वेळ न लावता आपण त्या अनुभवाला सुरुवात करूयात. तर ही आत्ताची गोष्ट आहे, म्हणजे मे महिन्यातली गोष्ट आहे. मी तेव्हापासून या अनुभवावर व्हिडिओ बनवेन बनवेन असं माझं चालूच होतं, पण मला म्हणजे काही ना काही कारणामुळे ते राहत होतं. पण मी आज ठरवलंच की हा अनुभव तुमच्याशी शेअर मी केलाच पाहिजेत, त्यामुळे हा व्हिडिओ आज मी बनवते. तर पहिली गोष्ट म्हणजे मे महिन्यामध्ये मी गावी जात होते, माझ्या आईसोबत मी गावी जात होते कोल्हापूरला. तर सकाळची कोयना एक्सप्रेस घेतली मी कोल्हापूरला जायला माझ्या गावी, आणि ठाण्यावरून आम्ही बसलो, मी आणि माझी आई. तर जशी सकाळची कोयना एक्सप्रेस असते, आपण बरेच जण जात असाल तुम्ही तर तुम्हाला माहीत असेल, तर ती कोल्हापूरला पोचायला जवळपास 8:30 8:45 सुद्धा होतात. तर मग आम्ही त्यावेळेस मी आणि माझी आई आम्ही गेलो, उतरलो कोल्हापूर स्टेशनला. आणि कोल्हापूर स्टेशनचं काहीतरी काम सुरू होतं म्हणून आमच्याकडे ऑलरेडी खूप बॅग्स होत्या. तर तिथून आम्हाला पूर्ण कोल्हापूर च्या म्हणजे बस स्टँड म्हणा किंवा तो जो रिक्षा स्टँड आहे तिथपर्यंत यायला आम्हाला भरपूर चालत यावं लागलं. म्हणजे जेव्हा आम्ही त्या ट्रेनमधून उतरलो तर तिथून उतरून आल्यानंतर आम्ही ऑलरेडी खूप उशीर होणार होता म्हणून आम्ही ऑलरेडी एक गाडी बुक केली होती, कारण आम्हाला पुढे जायचं होतं गारगोटीला. तर आम्हाला पुढे जायचं असल्याकारणाने मग गाडीत आम्ही बोलवली होती, ती गाडी तयारच होती, आम्ही गाडीत बसलो आणि आम्ही निघालो. आणि फक्त 5 मिनिटंच असेल गाडी आमची पुढे गेली आणि जो सोसाट्याचा वारा सुरू झाला, पाऊस सुरू झाला. मे महिन्यात जो पाऊस असतो त्याला आपण वळवाचा पाऊस म्हणतो, बऱ्याच जणांना माहिती आहे. पण पाऊस भयंकर तुफान होता, म्हणजे अक्षरशः रस्त्यावरचे जे आपले स्ट्रीट लॅम्प्स असतात ते अचानक बंद झाले, भरपूर काळोख. आणि आम्ही जिथे थांबलो होतो ज्या रस्त्यावर, तिथे तुफान पाऊस, त्यामुळे समोरचं काही दिसत नव्हतं. तो ड्रायव्हर अक्षरशः वायपरने ते त्यांचं सुरू होतं त्या काकांचं, तरीसुद्धा आम्हाला इतकं ते समोरचं सुद्धा चित्र इतकं दिसत नव्हतं. आणि प्लस त्यांना गाडी चालवायची सुद्धा होती आणि आम्ही मागे बसलो होतो आणि भरपूर गाड्या सुरू होत्या. आणि आम्ही ज्या रस्त्यावर स्टक झालो, थांबलो, तिथे बऱ्याच ज्या आहेत दुचाकी चारचाकी गाड्या ऑलरेडी थांबलेल्या होत्या आणि मला भयंकर भीती वाटत होती. तसं मुळातच मला अशा गोष्टींची खूप भीती वाटते आणि सर्वात मला असं वाटतं की सर्वात मोठी आपत्ती असते नैसर्गिक आपत्ती, म्हणजे ती आपत्ती नव्हती पण आपत्तीपेक्षा कमी नव्हती, कारण इतका सोसाट्याचा वारा आणि अक्षरशः एका झाडाखाली थांबलो होतो तर असं वाटत होतं की झाड पण पडतं की काय, इतका मोठा तो तुफान वारा होता, जवळपास वादळच होतं ते. तर माझ्या आईने त्यांना सांगितलं त्या काकांना की आपण थोडं पुढे जाऊ, आपण जे आहे ते काय म्हणतो झाडाखाली तर नकोच थांबूयात. तर आम्ही थोडे पुढे गेलो आणि काय झालं की आम्ही जरी पुढे जाऊन एका ठिकाणी थांबलो असलो एक रस्त्याच्या थोडं कडेला, तरी मागून ज्या आहेत त्या गाड्या म्हणजे सुसाट येत होत्या, कारण प्रत्येकाला घरी जायचं होतं, रात्रीची वेळ होती, त्यामुळे सर्वजण ही वेळ चुकून पटापट पटापट जाण्यासाठी सर्वांची अगदी घाई सुरू होती आणि आम्ही साईडला गाडी लावून उभे होतो. पण मला कुठेतरी मनात भीती वाटत होती की इतक्या अंधारात एक तर स्ट्रीट लॅम्प्स नाही आहेत, अचानक सर्व लाईट गेली, असं पूर्ण काळोख आहे, पटकन एखादी गाडी तुफान वेगाने आली आणि आमच्या गाडीला धडकली तर हे कंटिन्यू चालू होतं मनात. आणि मग ह्याचं सर्वात मोठं श्रेय त्या काकांना सुद्धा आहे, ड्रायव्हर काकांना. त्यांनी खूप पेशन्सने आणि या अशा या वाईट परिस्थितीतून सुद्धा त्यांनी गाडी जी आहे ते तिथून घेऊन आले. आणि जसं मी निघालो, मी तुम्हाला इथे व्हिडिओ क्लिप्स ज्या आहेत त्या मी तुम्हाला इथे दाखवेन. मी त्यावेळेस सुद्धा त्या प्रसंगात सुद्धा थोडेसे काही जे आहे ते मोमेंट कॅप्चर केले, कारण मला कुठेतरी म्हणजे आतून आत्मविश्वास होता की ही थोडीशी वेळ आहे पण ही वेळ सरणार आहे आणि स्वामी जे आहे ते आम्हाला अलगद उचलून नेऊन आमच्या घरी व्यवस्थित सुखरूप पोहोचवणार आहेत. तर मी थोडेसे जे आहे ते क्लिप्स केले, ते मी तुम्हाला दिसत असतील पण. तर अशा प्रकारे जो आहे तो भरपूर पाऊस होता, अक्षरशः पुढचं काही दिसत नव्हतं. वायपर गाडीचं कंटिन्यू सुरू होता तरी सुद्धा ते पुन्हा पुन्हा पाणी पडून पडून ते सर्व धुसर होत होतं. आणि तुम्हाला माहीत असेल कोल्हापूर तो गारगोटीचा जो रोड आहे मध्ये बरंच वळणं वळणं आहेत, घाट आहे आणि रात्रीची वेळ, त्यामुळे समोरून येणाऱ्या गाड्या पण तितक्याच म्हणजे वाईट फास्ट येत होत्या आणि आमची सुद्धा तितकीच होती. आणि त्यात मला आणि माझ्या आईला कायम भीती वाटते भरधाव धावणाऱ्या गाड्यांची. तर आम्ही त्यांना सांगितलं की प्लीज तुम्ही थोडंसं स्लो चालवा, पण त्यांनी आमचं ऐकलं नाही आणि ते भरपूर तुफान चालवत होते आमचे ड्रायव्हर. आणि मला असं वाटलं की आपण सांगू त्यांना प्लीज प्लीज, पण मग नंतर एका पॉईंटला माझी आई मला म्हणाली की राहू दे त्यांना, जसं चालवायचं तसं चालू दे. आणि जशा काही गोष्टी घडायच्या तसं मी आणि आई एकमेकींकडे बघायचो, म्हणजे आमची एका गाडीला लागता लागता आम्ही वाचलो. म्हणजे समोरून एक गाडी तुफान आली, तिला म्हणजे जे आहे तिच्याशी आमच्या गाडीची टक्कर होता होता आम्ही वाचलो. तर हे एकदम हे झालं आणि माझे हातपाय थंड पडायला लागले, मला खूप भीती वाटायला लागली. आणि एक पॉईंट होता की असं वाटत होतं हा रस्ता संपतच नाहीये, कधी एकदा घर येते कधी एकदा गारगोटी येते असं मला झालं आणि तो रस्ता संपतच नव्हता. आणि मग त्यानंतर थोड्या वेळाने मग आई आणि मी सरळ आम्ही नामस्मरण सुरू केलं. गाडीत मागे बसल्या बसल्या श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे सुरूच होतं. आई निशंक हो निर्भय हो TARAKMANTRA म्हणत होती, कारण TARAKMANTRA जेव्हा आपण म्हणतो कोणत्याही आपण संकटात असू दे, आपल्याला एक जे आहे बळ मिळतं. तर मग ते आईचं चालू होतं TARAKMANTRA, माझं श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण चालू होतं. मध्येच हनुमान चालिसासुद्धा मी वाचत होती आणि खूप हे वाटत होतं. आणि खरं मला असं वाटत होतं की कधी एकदा मी जाऊन घरी पोचते सुखरूप, असं झालं होतं. आणि त्यानंतर आम्ही जात होतो त्या रस्त्याने, जसं मी सांगितले एक गाडी टक्कर देता देता आम्ही वाचलो. आणि मला लिटरली एका पॉईंटला असं वाटलं की नाही, आता ह्यातून कदाचित नाही आपण वाचू शकणार, कारण की थोड्याच दिवसापूर्वी मी गावी जायच्या आधी ऐकलं होतं की तो जो रस्ता आहे बिद्री वगैरे तिकडे गारगोटी येण्यापूर्वी तिथे भयंकर बऱ्याचदा ॲक्सिडेंट्स होतात, हे होतं. आणि मग मला इतकं वाटायला लागलं की इतकी वादळ परिस्थिती आहे, इतका अंधार आहे, आणि असं वाटलं की काय बरं आमचं चुकलं असेल काय, म्हणजे असे काहीही विचार डोक्यात यायला लागले. आणि आम्ही दोघी खूप टेन्शनमध्ये होतो. आम्हाला खरंच कळत नव्हतं की आम्ही घरी जाऊन आमच्या जे लोकांशी आम्ही बोलू शकू की नाही बोलू शकू. खूप म्हणजे द्विधा मनस्थिती सुरू होती. आणि हा विचार करता करता मी घट्ट डोळे बंद करून घेतले आणि देवाला स्वामीने इतकं सांगितलं, जे आहे म्हणजे जे काय आमचं जर चुकलं असलं तर ते माफ करा, जे चांगलं आहे ते तुमचं आहे, जे वाईट आहे ते आमचं आहे, फक्त तुम्हीच तारक आहात. जसं आपण म्हणतो गुरु कारण गुरु तारण, तसं मी मनापासून स्वामींना म्हटलं की मी तुमच्या हातात माझी, माझ्या आईची, प्लस जे आम्हाला घेऊन येत आहे त्या ड्रायव्हर काका, त्या सगळ्यांची जबाबदारी तुमच्यावर सोपवलेली आहे. आणि फक्त आमचीच नाही, ह्या आजची जी परिस्थिती आलेली आहे, वळवाचा पाऊस तो पण इतक्या मोठ्याने आलेला आहे आणि इतका अंधार आहे, इतकं अंधारून आलंय, सगळं झालंय, तर आम्हीच नाही, आमच्यासोबत या रस्त्यावर असणाऱ्या सर्व गाड्या, सर्व वाहनांना तुम्ही सुरक्षित त्यांच्या त्यांच्या घरी पोहोचवा, असं माझ्या मनात आपसूक आलं. डोळे घट्ट बंद केले आणि मी ठरवलं की मी लवकर डोळे ओपनच करणार नाही, कारण मला खूप भीती वाटत होती. असं वाटत होतं की काय क्षणात काय होईल काय नाही होईल, इतकं ते म्हणजे डेंजर होतं, इतकं भयानक होतं. आणि म्हणजे इतर वेळेला आपण समजू शकतो, पण ह्याची जी तीव्रता होती ती खूप होती. म्हणजे ही जी गोष्ट आहे ना, मी कदाचित शब्दात तितकी मी मांडू नाही शकणार जितकी त्याची इंटेन्सिटी होती. आणि मग मी डोळे घट्ट बंद केले आणि एका पॉईंटला मी असं ठरवलं की जोपर्यंत मी घराच्या खाली जात नाही तोपर्यंत मी डोळेच नाही उघडणार. पण असं झालं नाही, मध्येच काहीतरी झालं आणि मी अचानक डोळे उघडले आणि उजव्या साईडला मी बघितलं तर समोर एक हॉटेल होतं. त्या हॉटेलचंच नाव होतं श्री स्वामी समर्थ. तर मला खरंच दिलासा मिळाला. मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये जिथे मी माझा अनुभव सांगितला आहे तिथे पण मी सांगितलंय की ज्या ज्यावेळी मला भीती वाटते किंवा मला आशेचा किरण मिळेनासा होतो त्यावेळी एका वाहनाच्या मागे किंवा कुठेही कोणत्याही रूपात, तर कोणत्याही रूपात स्वामी माझ्या समोर येतात. मग ते एका गाडीच्या मागे का असेना, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, असे त्यांचे वेगवेगळे ज्या त्यांची ही वाक्य आहेत ती मनाला दिलासा देतात, मला बळ देतात. त्यावेळी मला वाटलं की मला थोडं जीवात जीव आला, की मला वाटलं की नाही आपण घरी तर व्यवस्थित पोहोचू. आणि हा माझा दुसरा अनुभव आहे कोल्हापूर टू गारगोटी या रोडवरचा.
त्याच्याच आधी एक वर्ष आधी माझा अजून एक अनुभव आला, तो थोडासा जवळ आपण असं म्हणू शकतो स्केरी, भयानक आहे. तो पण जर तुम्हाला हवा असेल तर मी तो पण तुमच्याशी शेअर करेन दुसऱ्या व्हिडिओमध्ये. पण ह्या वेळी असं झालं आणि मला स्वामी दिसले त्या दुकानात, त्या हॉटेलच्या पाटीवर स्वामींचं नाव होतं आणि मग मला जरासं बरं वाटलं. मग त्याच्यानंतर जसं ड्रायव्हर काका म्हणाले की आता आपण पोचत आलेलोच आहोत गारगोटीपर्यंत, तर आता आपण पोचू. पण जसं बिद्री यायला लागलं, हे यायला लागलं, तसं अजून भीती वाटायला लागली, कारण अजून काळोख अंधारून आलं आणि पाऊस थांबायचं पावसाचं अजिबात नावच नव्हतं. पाऊस धो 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 नुसता पडत होता. आणि इथे माझे वडील, माझी बहीण किंवा माझे मिस्टर वगैरे ह्या लोकांना काहीच माहीत नव्हतं, कारण मी आणि माझी आईच गावी चाललो होतो. आणि एक प्रत्येकाच्या मनात एक इच्छा असते, एक प्रत्येकाची आवडती जागा असते. तसं माझी आवडती जागा आहे माझं गावचं घर, माझं कोल्हापूरमधलं आमचं जे गावचं घर आहे. आणि ते कुठेतरी मनात असतं की आता आपण घरी जाणार, मस्त रिलॅक्स होणार, कारण हे आपलं जॉब म्हणा किंवा आपल्या ह्या बाकीच्या गोष्टीमुळे आपल्याला तितकंसं जाता येत नाही. आणि माझ्या मनात हेच सुरू होतं की मी माझ्या घरी जाऊ शकेन की नाही, मी आज डोळे भरून तरी माझ्या घरात जाईन, थोडं मी बसेन, असं इतकं मला भरून येत होतं. कारण की एक हळवा कोपरा असतो, एक हळवा कॉर्नर असतो, आपली माणसं, आपलं घर, हे जितकं असतं तर खूप चालू होतं. आणि मला खरं कळत नव्हतं की मी घरी पोचणार आहे की नाही किंवा आम्ही घरी पोचणार आहोत की नाही. भरपूर पाऊस झाला आणि अचानक पुन्हा मी तसंच ठरवलं, डोळे घट्ट बंद करूया आणि स्वामींचं नामस्मरण करूया. पुन्हा नामस्मरणाला लागली आणि थोडी गाडी पुढे गेली आणि अचानक मला घंटीचा आवाज आला. तर मी डोळे पटकन उघडले आणि मी खिडकीतून पाहिलं गाडीच्या, तर त्या साईडला बरोबर दत्तगुरूंचं मंदिर होतं माझ्या डाव्या साईडला, आणि घंटी वाजत होती. इतका सोसाट्याचा वारा होता की घंटी आपोआप वाजत होती आणि समोर दत्तगुरूंच्याच मंदिरासमोर बरोबर 3 श्वान बसलेले होते. तर ते पाहून तर मला असं वाटलं की खरंच स्वामी म्हणा, दत्तगुरू म्हणा, आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपाने ते त्यांचं अस्तित्व आपल्याला पटवून देतच असतात. फक्त एक आपल्यामध्ये एकच गोष्ट असते की ती ओळखण्याची. आपण इतके कधी कधी असतो की आपल्याला काही गोष्टी समजत पण नाहीत, पण ते जेव्हा आपल्याला समजतं, जे संकेत असतात ते आपल्याला समजतात, तेव्हा त्या गोष्टीची गूढता किंवा त्या गोष्टीचं महत्त्व किंवा स्वामी आपल्यासोबत आहेत याची साक्ष पटत राहते. तर त्यावेळेला पण मला असं वाटलं की नाही, आता तर मी घरी जाणारच आहे, कारण की इतके स्वामी मला संकेत देतात आहेत की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तरीसुद्धा मी घाबरते, कारण कुठेतरी स्वामींना, माझ्या स्वामींना सुद्धा माझा स्वभाव माहिती आहे, मी थोडीशी घाबरते, पटकन पॅनिक होते.
पण ती सिच्युएशन खरंच पॅनिकपेक्षा पण जास्त होती, कारण की ती सिच्युएशन होतीच तशी. आणि जे आमचे काका आहे, ड्रायव्हर काका, तुफान गाडी चालवत होते. आणि पण काही असे ना, आम्ही घराच्या खाली येऊन पोचलो. आणि त्यावेळेला जसं आपण घरी जशी मी आली, खाली येऊन पोचली मी, तसा मी सुटकेचा निश्वास पण टाकला. आणि जसं घरी आलो, दार उघडलं, घरी आलो, तेव्हा मला असं वाटलं की म्हणजे आपण एखाद्या गोष्टीवर इतकं आपलं प्रेम असतं, इतकी माया असते, आपल्याला ती गोष्ट हवी हवीशी वाटते. त्या गोष्टीला पाहण्यासाठी किंवा त्या गोष्टीला पोहोचण्यासाठी आपल्या मनात ऑलरेडी थोडंसं आनंद, एक्साइटमेंट किंवा मी कधी पटकन जाईल माझ्या घरी असं होत असतं. आणि त्यावेळेला वाटेत इतकी संकटं असतात, वाटेत इतकी अडथळे असतात, पण त्या अडथळ्यांना क्रॉस करत करत मी आज माझ्या घरापर्यंत पोहोचले. तर तो अनुभव खूप माझ्यासाठी मोठा होता. म्हणजे असं तर घरात आपण बऱ्याच वेळा जात येत असतो, पण जेव्हा असं काही घडून आपण एखाद्या गोष्टीपर्यंत पोहोचतो तेव्हा त्याची किंमत जास्त असते. त्यावेळेला खरं म्हणजे असं वाटलं की म्हणजे मी घरात बसला फक्त आणि फक्त घराला पाहत राहिली आमच्या, खूप मला हे वाटलं. आणि मनातून मी मनापासून असं म्हणतात की निर्जीव वस्तू असतात असं मला वाटत नाही. घर अजिबात निर्जीव नसतं, घर आपल्या माणसात आपल्यासारखंच असतं. मी मन भरून माझ्या घराला सांगितलं की तुझ्या ओढीने मी इथे आली, तुला भेटण्यासाठी किंवा माझं गाव आहे त्याच्यासाठी मी आली. आणि खरं मनात कुठेतरी धाकधूक सुरू होती की मी आज पोचेन न पोचेन, पण मी घरात आली. ओढ जी आहे, माझी आवड, माझी सगळ्या गोष्टी जपतात माझे स्वामी. आणि स्वामींना मला माहिती की मला जी गोष्ट हवी आहे त्यांनी तिथपर्यंत मला सुखरूप नेऊन पोचलं, किती अडथळे होते. दुसऱ्या दिवशी जेव्हा आम्हाला कळलं तर त्या रस्त्यात भरपूर झाडं जी आहेत ती पडली होती. ती रात्र जवळपास अर्धी रात्र लाईट्स नव्हत्या, म्हणजे इतका जोरात तो पाऊस पडला होता. तर त्यावेळी त्याची जी इंटेन्सिटी आहे ती आम्हाला अजून जास्त कळली दुसऱ्या दिवशी. आणि खरंच म्हणजे आम्ही आल्या आल्या दोघींनी मायलेकींनी आम्ही हात जोडले, पाया पडल्या स्वामींच्या. आणि खरंच म्हणजे किती स्वामींचा आपण म्हणजे काय म्हणतात त्याला, आपण स्वामींना किती आभार मानणार आपण स्वामींचे. कारण असे एक दोन अनुभव मी तुम्हाला सांगू शकते माझ्या चॅनलवर, काही ठराविक अनुभव सांगू शकते, पण जे रोज दैनंदिन जीवनात म्हणा मिनटा मिनटाला आपल्याला काही काही अनुभव येतात, त्याचं म्हणजे त्याची परतफेड आपण कशी करणार, किंवा ज्या गोष्टीतून स्वामी आपल्याला वाचवतात त्याची परतफेड कशी करणार. म्हणजे भगवंताला खरंच काही नको असतं, आपली निस्वार्थ भक्ती म्हणा तेच त्याला हवं असतं, बाकी काहीच हवं नसतं. म्हणजे ह्या गोष्टीचा विचार करून मला इतकं वाटलं ना, स्वामी तर माझा आधीपासून विश्वास आहेच, स्वामी आहेतच, आणि माझ्याबरोबर खरंच स्वामी 24 तास म्हणजे एक एक क्षण क्षण असतात. मला कधीच स्वामी एकटे सोडत नाही. आणि आजही म्हणजे आम्ही माझ्या आईचीच सवय आहे ती, आणि आईमुळे ही सवय मला सुद्धा लागलेली आहे की कुठेही घरातून बाहेर जाताना घरी स्वामींचा फोटो आहे आमच्या, त्या फोटोला आम्ही म्हणतो की स्वामी तुम्ही आमच्यासोबत चला, आपण जाऊन येऊ गावी आणि पुन्हा आपण सुखरूप येऊ. म्हणजे कुठेतरी आम्ही असं म्हणतो की स्वामी पण आमच्यासोबत येत आहेत, स्वामी आम्हाला घेऊन जात आहेत सुखरूप, घेऊन येत आहेत सुखरूप. ही खूप मोठी गोष्ट आहे आणि एका स्वामी भक्तालाच ही जी गोष्ट आहे मी आता सांगते ती तितकी कळत असेल की माझी ही आर्तता आहे, जे मला सांगावं असं वाटतंय तुम्हाला, हे जे दोन एक्सपिरियन्स की एक गाडी टक्कर लागता लागता थांबली, दुसरी गोष्ट म्हणजे मला एका ठिकाणी अचानक खूप टेन्शनमध्ये असताना मला स्वामींचा फलक दिसला एका हॉटेल बाहेर. एका ठिकाणी माझी गाडी म्हणजे माझे डोळे मी अचानक ओपन केले आणि घंटी वाजत होती मंदिराची आणि ते मंदिर दत्तगुरूंचं होतं आणि समोर तीन श्वान होते. म्हणजे या खुणा आहेत स्वामींच्या अस्तित्वाच्या, त्या स्वामी वेळोवेळी आपल्याला पटवत असतात. फक्त आपण जे असतो ते कधी कधी खूप घाबरतो, पॅनिक होतो, पण त्या त्या वेळेला पण स्वामी आपल्याला हात देत असतात, फक्त आपल्याला ते ओळखता आलं पाहिजे. तर हा जो एक्सपिरियन्स आहे मला तुमच्याशी शेअर करायचा होता. मध्ये मध्ये मी व्हिडिओ लावलेलेच आहेत, तर तुम्ही बघाल की कशी ती सिच्युएशन होती. मला खात्री आहे की तुमचे पण भरपूर अनुभव असतील. तुम्ही प्लीज मला असे तुमचे काही अनुभव असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ह्याच रोडवर कोल्हापूर टू गारगोटी या रोडवर अजून एक मला एक्सपिरियन्स असाच आला होता, गेल्या वर्षी आला होता, पण तो सुद्धा म्हणजे मला तुम्हाला सांगावंसं वाटतोय. तर जर तुम्हाला सुद्धा तो ऐकायचा असेल तर मला खरंच कमेंटमध्ये सांगा, मी तो सुद्धा व्हिडिओ बनवेल आणि तुम्हाला मी इथे पोस्ट करेन. तर हाच होता माझा आजचा जो मला सांगायचा होता तुम्हाला swami anubhav. बऱ्याच दिवसापासून बनवायचा बनवायचा तो राहत होता, आज फायनली मी ते तुमच्याशी शेअर केले. मला खूप छान वाटतंय शेअर करून. तर तुम्हाला काय काय अनुभव आले असतील स्वामींचे तर ते प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या चॅनलवर भरपूर व्हिडिओ आहेत स्वामींचे, अक्कलकोटचे व्हिडिओ आहेत, पळसदरीच्या मठाचा स्वामींचा व्हिडिओ आहे. माझी एक खूप मोठी 25,000ची वस्तू हरवली होती, ती मला कशी पुन्हा मिळाली त्याबद्दलचा एक अनुभव सांगणारा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे. तर यासाठी तुम्हाला माझं चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. माझं डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्यात मी त्याची सगळ्यांची लिंक देईन, ते पण तुम्ही व्हिडिओ बघा. आणि माझ्या चॅनलवर जाऊन आधीचे सुद्धा व्हिडिओ बघा की स्वामींचे नामस्मरण कसं करावं, का करावं, त्याबद्दल मी सांगितलं आहे. गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाचं महत्त्व सांगितलं आहे, कधी वाचावा, कोणी वाचावा, त्याबद्दल मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवला आहे. आणि त्याचबरोबर स्वामींची एक कथा मी सांगितली आहे की जी ऐकून खरंच तुमच्या अंगावर काटा येईल, ती एक कथा मी तो व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. आणि त्याच्या जोडीला जेव्हा इतरांशी चांगलं वागून सुद्धा नेहमी आपल्याला वाटतं की माझ्याशी वाईटच होतं आहे, ते का होतं, त्यासुद्धा गोष्टींचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तर प्लीज ते सर्व व्हिडिओ बघा. ते सर्व व्हिडिओ आता जे जे मी म्हटलं आहे ते सर्व मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईन, तुम्ही ते सर्व व्हिडिओ नक्कीच पहा. आणि व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त स्वामी भक्तांना शेअर करा, त्यामुळे त्यांनासुद्धा हा अनुभव जो आहे तो त्यांनासुद्धा ऐकायला फार आवडेल, मला आशा आहे. तर भेटत राहू अशाच वेगवेगळ्या व्हिडिओमधून, तोपर्यंत काळजी घ्या. Stay tuned. Shri Swami Samarth.